नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, खाद्यतेलाच्या किमतीत मोठी घसरण, नवीन दर पहा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील ग्राहकांना खाद्यतेलाच्या सततच्या महागाईचा त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या काही महिन्यात सोयाबीन, सूर्यफूल, शेंगदाणा आणि सरकी तेलाच्या दरामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. या दरवाढीचा सर्वात मोठा फटका सामान्य कुटुंबाच्या मासिक बजेटवर बसत आहे, कारण खाद्यतेल हा दैनंदिन स्वयंपाकाचा एक अत्यावश्यक घटक आहे. सध्या बाजारपेठेत उपलब्ध असलेल्या तेलाच्या किमती पाहता घरगुती आर्थिक नियोजनात मोठे बदल करावे लागत आहे. विशेषतः त्योहारी हंगामात जेव्हा तेलाचा वापर अधिक होतो तेव्हा या वाढत्या दराचा परिणाम अधिक जाणवतो. बघा तर मंडळी, सद्यस्थितीतील बाजार दर या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आजच्या तारखेला महाराष्ट्रातील प्रमुख खाद्यतेलाचे किरकोळ दर खालीलप्रमाणे आहेत. सोयाबीन तेल प्रति किलोग्रॅम एकशे तीस ते एकशे चाळीस रुपयांच्या दरम्यान विकले जात आहे. ते मागील वर्षाच्या तुलनेत लक्षणीय वाढ दर्शवते. सूर्यफूल तेलाची स्थिती आणखी चिंताजनक आहे, कारण ते प्रति किलो एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस रुपयांपर्यंत पोहोचले आहे. शेंगदाणा तेलाची किंमत सर्वात जास्त आहे आणि ते प्रति किलो एकशे नव्वद रुपयांपर्यंत गेले आहे. सरकी तेल प्रति किलो एकशे तीस ते एकशे चाळीस रुपयांच्या दरम्यान मिळत आहे. या सर्व दराचा विचार करता एक सामान्य कुटुंबाच्या मासिक तेलाचे खर्चात वीस ते तीस टक्क्यांची वाढ झाली आहे. बघा तर मंडळी, दरवाढीची मुख्य कारणे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या महागाईमागील कारणे केवळ स्थानिक नसून आंतरराष्ट्रीय स्तरावरील अनेक घटकांचा समावेश आहे. केंद्र सरकारच्या नवीन आयात धोरणामुळे कच्च्या आणि प्रक्रिया केलेल्या तेलावरील शुल्कात वाढ झाली आहे. या निर्णयाचा मुख्य उद्देश देशांतर्गत तेलबिया उत्पादकांना प्रोत्साहन देणे आहे, परंतु त्यांचा तात्काळ परिणाम ग्राहकांच्या खिशावर होत आहे. भारताच्या तेलाच्या गरजेपैकी मोठा भाग आयातीवर अवलंबून असल्याने जागतिक बाजारातील चढउताराचा थेट परिणाम येथील किमतीवर होतो. मलेशिया आणि इंडोनेशियातील पाम तेलाच्या दरात वाढ तसेच युक्रेन रशिया संघर्षामुळे सूर्यफूल तेलाच्या पुरवठ्यात व्यत्यय आल्याने आयात खर्च वाढला आहे. त्याचबरोबर देशांतर्गत उत्पादनातील घटही एक महत्त्वाचे कारण आहे. बघा तर मंडळी, मागणी पुरवठ्याचा असमतोल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. त्योहारी हंगामात खाद्यतेलाची मागणी नेहमीपेक्षा जास्त असते, कारण घरामध्ये अधिक पदार्थ बनवले जातात आणि मिठाईची निर्मितीही वाढते. यावेळी जर पुरवठा मर्यादित असेल तर नैसर्गिकरित्या दरात वाढ होतो. यंदा विशेषतः कापूस उत्पादनात घट झाल्यामुळे सरकी तेलाची उपलब्धता कमी झाली आहे. शेतकऱ्यांनी तेलबियाणेऐवजी इतर पिकांमध्ये वळल्याने एकूण देशांतर्गत उत्पादन कमी झाले आहे. मागणी आणि पुरवठ्यातील हा तफावत दरवाढीचे मुख्य कारण ठरत आहे. व्यापारी आणि ठोक विक्रेते यांच्या साठवणुकीच्या प्रवृत्तीमुळे बाजारात कृत्रिम तुटवडा निर्माण होत आहे. बघा तर मंडळी, देशांतर्गत उत्पादनाचा प्रभाव या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्र हे सोयाबीन, शेंगदाणा आणि सूर्यफुलासारख्या तेलबियाण्याचे मुख्य उत्पादक राज्य आहे. मात्र हवामान बदल, अनियमित पाऊस आणि इतर नैसर्गिक संकटामुळे या पिकांच्या उत्पादनावर वारंवार परिणाम होत आहे. शेतकऱ्यांना योग्य दर न मिळाल्याने ते तेलबियाणे पिकांपासून दूर जात आहेत. सरकारी खरेदी धोरणात सुधारणा न झाल्याने शेतकरी इतर फायदेशीर पिकांकडे वळत आहेत. देशांतर्गत उत्पादन कमी होत असल्याने आयातीवर अवलंबित्व वाढत आहे, ज्याचा परिणाम किमतीवर होतो. तेलबियाण्याच्या गुणवत्तेत सुधारणा आणि उत्पादकता वाढवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर अजूनही मर्यादित आहे. बघा तर मंडळी, सरकारी धोरणाचा परिणाम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणाचा प्रभाव खाद्यतेलाच्या दरावर मोठ्या प्रमाणात होतो. व्यापाऱ्यांसाठी तेलाच्या साठवणुकीवर मर्यादा घालणे, आयात शुल्कात बदल करणे किंवा निर्यात प्रतिबंध लावणे या सर्व निर्णयाचा तात्काळ परिणाम बाजारभावावर होतो. सरकार मधूनमधून बाजार स्थिरीकरणासाठी हस्तक्षेप करते, परंतु या उपाययोजनांचा दीर्घकालीन परिणाम नेहमीच अपेक्षित असतो असे नाही. सबसिडी योजनेमध्ये बदल किंवा आधार दर धोरण आणि सार्वजनिक वितरण प्रणालीतील सुधारणा यांचाही प्रभाव होतो. राष्ट्रीय खाद्य सुरक्षेच्या दृष्टिकोनातून घेतले जाणारे निर्णय कधीकधी तात्काळ ग्राहक हिताशी विरोधाभास निर्माण करतात. परिवहन आणि वितरण खर्च या संदर्भात आपण सविस्तर बघूया. तेलबिया उत्पादनाच्या ठिकाणाहून शेवटच्या ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याची साखळी अत्यंत गुंतागुंतीची आहे. पेट्रोल डिझेलच्या दरात होणारी वाढ वाहतुकीच्या खर्चात भर घालते, ज्याचा परिणाम अंतिम दरावर होतो. गोदामे सुविधा, प्रक्रिया केंद्रे आणि किरकोळ दुकानापर्यंत पोहोचवण्याचा खर्च वाढत जातो.
अवजड वाहतूक नियमावली, टोल शुल्कात वाढ आणि इंधनाच्या दरामुळे एकूण खर्च वाढतो. तसेच तेल प्रक्रिया करण्याच्या केंद्रामध्ये वीज आणि इतर ऊर्जा खर्च वाढल्याने उत्पादन खर्च वाढतो. आधुनिक कोल्ड स्टोरेज आणि गुणवत्ता नियंत्रणाच्या सुविधेच्या अभावामुळे नुकसान होते, ज्याचा भार ग्राहकांवर पडतो. बघा तर मंडळी, समाधानाच्या दिशेने या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या समस्येचे तात्काळ समाधान करण्यासाठी अनेक स्तरावर प्रयत्न करावे लागतील. देशांतर्गत तेलबिया उत्पादनात वाढ करणे, शेतकऱ्यांना योग्य दर देणे आणि आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा वापर करणे आवश्यक आहे. आयात धोरणात योग्य बदल करून आंतरराष्ट्रीय बाजारावरील अवलंबित्व कमी करावे लागेल. सामान्य ग्राहकांसाठी उपाययोजना म्हणून सरकार वेळोवेळी दरवाढीचा नियंत्रण ठेवण्याचे प्रयत्न करते. भविष्यात तेलाच्या दरामध्ये स्थिरता आणण्यासाठी दीर्घकालीन योजना आवश्यक आहे. ग्राहकांनी देखील योग्य नियोजन करून या परिस्थितीचा सामना करावा लागेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातमींच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करा. धन्यवाद.